डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचं, क्रांती गुरु साळव्यांचं, क्रांती गुरु साळव्यांचं. आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देत नाही,
नाही गुणाच्या बापाचं, नाही गुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय.
समाज बांधवांना विनंती आहे, आपण ज्या मागणीसाठी आपण हा आक्रोश करतो आहोत त्या मागणीचा आवाज शासनापर्यंत गेला पाहिजे, म्हणून माझ्या आवाजाला सर्वांनी
कृपया करून तुम्ही प्लीज या वरती या.
मान्यवर या ठिकाणी मंचावर उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी सर्व गावातून आलेले नागरिक, माता भगिनी, लहू सैनिक ज्यांच्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, असे सर्व चिमुरडे लहान बाळं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांचं या मातंग समाजाच्या वतीनं, आपल्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक लहूजी. या ठिकाणी पुढील कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. या ठिकाणी कार्यक्रमाचं
संजू बाबाला पहिल्यांदा घनसावंगीत पाहिलं. ॲटम बॉम्ब सारखे तरुण पोरं त्यांच्या पाठीशी उभी होती आणि भंडारा पिवळा उधळत संजू बाबानं त्या राजेश टोपेच्या मंचावरती प्रवेश केला होता. आजपर्यंत कधी कधी मी गमतीनं एक डायलॉग म्हणायचो, शराबी पिक्चर म्हटलं, अमिताभ बच्चनचा एक पिक्चर आहे शराबी, त्यामध्ये अमिताभ बच्चन म्हणायचा की मुझे हो तो नथुलाल जैसी वर हो वरना हो. पण मी जेव्हा संजू बाबाला बघितलं तेव्हापासून मी सांगतो, मुझे हो तो संजू बाबा जैसी हो वरना ना हो. मला त्यांचं मिशा आवड.
मूर्ती ही शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून कष्टकरी श्रमकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली आहे, असे विज्ञानवादी संदेश देणारे साहित्याचे धनी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे. जगेल तर देशासाठी, जगेल तर देशासाठी, मरेल तर देशासाठी, अशी भीष्म प्रतिज्ञा करणारे आद्य देशपिता क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे. मित्रांनो, चळवळ सन्मान संविधान रॅलीची चळवळ खऱ्या अर्थानं सुरू करून देणारा जर कुठला तालुका असेल, कुठला जिल्हा असेल तर हे जालना तालुक्यातला जाफराबाद हा तालुका आहे. मित्र, या आता सध्या तर कामाधंद्याचा वेळ आहे, तरी सुद्धा आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात म्हणून तुमचं सर्वांचं मी खूप खूप असे आभार मानतो. पण आता सर कोण काय म्हणताय, कोण कोर्टात जात आहे, बरेच जण कोर्टात गेले त्यांच्या पुढची हा पण प्रश्न आहे सर. 1982 पासून स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब गोखले यांनी आरक्षणाची चळवळ उभी केली आणि आज ते आपल्यात नाही. आणि तेव्हा त्या काळामध्ये ते म्हणायचे की मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण भेटलं पाहिजे. बरेच जण असायचे सर. गोखले साहेब की गोखले साहेबांना जेव्हा जेव्हा विचारलं तर तेव्हा तेव्हा सांगायचे की बाबा हो, लोकसंख्येच्या प्रमाणात आम्हाला 5% आरक्षण भेटतंय आणि जे उर्वरित 3% जे आम्ही मागतोय, जेव्हापासून आरक्षण लागू झालं तेव्हापासून या मातंग समाजाला, या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला स्वर्गीय स्वरूपाचा फायदा झाला. आणि जो खळगी म्हणजे जो गॅप पडला, आपल्या गावरान भाषेत गॅप पडला आणि सुशिक्षित लोकांच्या भाषेत बॅकलॉग पडला, ते बॅकलॉग भरून काढण्यासाठी जी खळगी पडली ती भरून काढण्यासाठी असे उर्वरित 3% असे या महाराष्ट्रातला मातंग समाज आरक्षण मागतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा.
आता.